नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या युट्यूब चॅनल आपला स्वागत आहे. मी Homraj Lonbale. जिक्र अगर हीरो का हो तो नाम हमारे भारत के वीरों का हो. जे सैनिक आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर रात्रंदिवस पहारा देत आहेत, आपल्या रक्ताचं पाणी करत आहेत, ज्यांच्यामुळे आपण निर्भयपणे जगू शकतो, त्या सर्व शूरवीरांना, भारतीय सैनिकांना माझा नमन आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर देशाची सेवा करायची असेल, भारतीय सैनिकामध्ये सामील व्हायचं असेल, तर आपल्यासाठी अग्निवीर भरती याची नुकतीच जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीच्या माध्यमातून भारत सरकार खूप साऱ्या जागा भरणार आहे. इथं जागा किती भरणार हे दिलेलं नाही, पण खूप जास्त जागा असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर देशाची सेवा करायची असेल, तुम्हाला भारतीय सैनिकामध्ये भरती व्हायचं असेल, तर ही एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर या भरतीची प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, काय काय या प्रक्रिया भरती, तर ही भरती प्रक्रिया कशी असणार आहे, काय काय या भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला करावं लागणार आहे, कशा पद्धतीने लेखी परीक्षा होणार आहे, कशा पद्धतीने तुमची मैदानी चाचणी होणार आहे, हे सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती समजून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्वाची गोष्ट की या भरतीमध्ये हे 5 प्रकारचे पद भरले जाणार आहेत. इथं बघा दिलेलं आहे, नमूद केलेलं आहे की पद संख्या नमूद नाही, म्हणजे पद किती भरणार हे अजूनही ह्या जाहिरातीमध्ये दिलेलं नाही. ठीक आहे, कोणत्याच वर्षी पद किती भरणार हे दिलेले जात नाही, शेवट त्यांचा कटाप लागत असते. ठीक आहे, बघा तर विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये ह्या 5 प्रकारचे पद भरले जाणार आहेत. बघा, Agniveer general duty, Agniveer general duty, त्यानंतर बघा अग्निवीर टेक्निकल, अग्निवीर टेक्निकल आहे, त्यानंतर अग्निवीर लिपिक, त्यानंतर अग्निवीर ट्रेड्समॅन आणि अग्निवीर ट्रेड्समॅन हे 10वी उत्तीर्णवाल्यांसाठी आहे आणि हे 8वी उत्तीर्णवाल्यांसाठी आहे. अशा प्रकारचे 5 पदे भरले जाणार आहेत. ठीक आहे, तर बघा महत्वाची गोष्ट की काही संभ्रम होता मुलांमध्ये की यावेळेस जीडीची जे वयाची अट आहे ही वाढणार, पण विद्यार्थी मित्रांनो त्याच्यामध्ये काहीच बदल झालेला नाही. आधी वय होती 17.5, म्हणजे 17, 17.5 वय होती, 17.5 ते 21, 17.5 ते 21, तर याच्यामध्ये काहीच बदल झालेला नाही, वय तेवढीच असणार आहे. सगळ्याच पदासाठी 17.5 ते 21 एवढीच वय यावेळेस असणार आहे. ठीक आहे, तर तो संभ्रम आता दूर करा. 21च्या वर किंवा 17, 17.5च्या खाली कोणत्याच विद्यार्थ्याला फॉर्म भरता येणार नाही. बघा, तर हे 5 प्रकारचे पद आहेत. त्यानंतर बघा महत्वाची गोष्ट, एज, तुम्हाला एज लिमिट समजलेली आहे. एज लिमिट आहे 17.5 ते 21. आता हे जे 5 पद आहेत ह्या प्रत्येक पदासाठी वेगवेगळं क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे. तर कोणत्या पदासाठी किती शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे, कोणत्या पदाकरिता काय शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे हे आपण पाहणार आहोत. तर बघा काय शैक्षणिक पात्रता असणार आहे. बघा शैक्षणिक पात्रता तुम्हाला दिलेली आहे पदानुसार शैक्षणिक पात्रता. तर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, जो पहिला पद आहे जनरल ड्युटी, ठीक आहे, अग्निवीर जीडी, यासाठी 45% गुण असं सहित 10वी पास, म्हणजे तुम्हाला 10वी पास असालच पण 45% गुण असणे आवश्यकच आहे. ठीक आहे, म्हणजे पहिल्या पदाकरिता. त्यानंतर बघा दुसरा पद होता, दुसरा पद, त्या दुसऱ्या पदाकरिता बघा 50% गुण आणि 12वी पास, 50% गुण आणि 12वी पास उत्तीर्ण असायला पाहिजे, 12वी पास उत्तीर्ण असायलाच पाहिजे. त्यानंतर बघा महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, पीसीएम सायन्स टेक्निकल आहे. हा काय आहे, टेक्निकल आहे, तुम्हाला दिलंय इथं काय दिलंय, टेक्निकल आहे. त्याच्यामुळे दुसरा जो पद आहे त्यासाठी टेक्निकल असल्यामुळे तुम्हाला तुमचा सायन्स असायला पाहिजे, तुमचा ITI असायला पाहिजे, तुमचा डिप्लोमा असायला पाहिजे. तिथे खूप सारे जे टेक्निकल आपलं शिक्षण आहे तो टेक्निकल शिक्षण असणे आवश्यक आहे. बघा दुसरा जो पद आहे तो टेक्निकल असल्यामुळे तुमचा टेक्निकल म्हणजे शिक्षण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, बघा ITI आहे, डिप्लोमा आहे आणि खूप सारे जे टेक्निकल काही आहेत शिक्षण ते असणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तिसरा पद आहे. तिसरा पद जो आहे त्याच्यामध्ये 60 गुणासहित 12वी पास, 60 गुणासहित 12वी पास असणे आवश्यक आहे. त्यामुळे बघा आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणताही असलं तरी चालेल, आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणताही असलं तरी चालेल, पण 60% गुण असायला पाहिजे आणि 12वी पास असायला पाहिजे. बघा काय होती, तर तिसरा जो पद होता, तिसरा पद काय होता, टेक्निकल, म्हणजे अग्निवीर लिपिक, स्टोअर किपर आणि टेक्निकल. लिपिकच्या जागा आहेत, स्टोअर किपरच्या जागा आहेत आणि टेक्निकल जागा आहेत. त्याच्यामध्ये काय असायला पाहिजे, तर 12वी पास आणि त्याच्यामध्ये 60% गुण असणे आवश्यक आहे. किती टक्के, 7%. 60% जर गुण नसतील तुम्हाला 12वी मध्ये तर तुम्ही तो फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर बघा चौथा पद आहे, तो चौथा पद आहे, त्या चौथा पदामध्ये फक्त 10वी उत्तीर्ण. त्यानंतर पाचवा पद आहे, हा फक्त 8वी उत्तीर्ण असला तरी तुम्हाला भरता येईल. अशा प्रकारे शिक्षण पात्रता आहे. फॉर्म भरताना तुम्हाला एकदम काळजीपूर्वक बघायचं आहे आणि काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. फॉर्म भरण्याची तारीख 12 मार्च पासून सुरू झालेली आहे आणि ही 10 एप्रिल पर्यंत शेवटची तारीख आहे. या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, फॉर्म भरणे सुरू झालेली आहे, तर 10 एप्रिल ही शेवटची तारीख आहे. जास्त एकदम शेवटच्या दिवसापर्यंत जाऊ नका, नंतर लिंकचे प्रॉब्लेम होतात, खूप सर्व्हरचे प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे तुम्ही मधामध्ये काही दिवसामध्ये फॉर्म भरून घ्या. डॉक्युमेंट्स नसतील तर डॉक्युमेंट्स सगळे ओके करून सगळं फॉर्म भरा आणि तयारी लागा. जून महिन्यामध्ये या अग्निवीर भरतीचा पेपर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आपल्याकडे 3 महिने आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो 3 महिन्यामध्ये नक्कीच या अग्निवीर भरतीचा जो सिलेबस आहे तो कव्हर होणार आहे. आपल्याकडे ब्रह्मपुरी येथे ऑफलाईन क्लासेसची सुविधा आहे. मागच्या वेळेस जी अग्निवीर भरती झाली होती त्याच्यामध्ये आपल्या RW अकॅडमीचा चांगला रिझल्ट आहे. तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच ऑफलाईन क्लासेस करण्यासाठी ब्रह्मपुरीला RW academy Kurja स्क्वेअरला आहे, तुम्ही तिथे येऊन भेट द्या आणि तुम्हाला काय जे प्रश्न असतील त्याचे प्रश्न विचारा, ते नक्कीच सोडवू. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, काय झालं तो आपल्याला शिक्षण पात्रता समजलेली आहे. शिक्षण पात्रता समजले, त्यानंतर बघा काय काय असणार याच्यामध्ये. शारीरिक बघा, शारीरिक पात्रता, शारीरिक पात्रता म्हणजे उंची किती असायला पाहिजे, तुमची छाती किती असायला पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या पदानुसार वेगवेगळी उंची दिलेली आहे. बघा पदानुसार जे 5 पद होते त्या पाचही पदांना वेगवेगळी उंची दिलेली आहे. तर बघा पहिला पद होता, पहिला पद जनरल ड्युटी, त्यासाठी आहे उंची 168 सेंटीमीटर असायला पाहिजे. किती? 168 सेंटीमीटर असायला पाहिजे. त्यानंतर बघा छाती किती असायला पाहिजे, तर नॉर्मल 77 असायला पाहिजे आणि फुगवून 82. नॉर्मल किती असायला पाहिजे? 77 आणि फुगवून किती असायला पाहिजे, तर 82 असायला पाहिजे. त्यानंतर बघा दुसरा जो पद होता टेक्निकल, टेक्निकल साठी उंची आहे 167 सेंटीमीटर आणि त्याच्यामध्ये बघा छाती जी आहे, छाती किती असायला पाहिजे? 76 सेंटीमीटर नॉर्मल आणि 81 फुगवून, म्हणजे 5 फुगणे आवश्यकच आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तिसरा पद होता स्टोअर कीपर लिपिक टेक्निकल, यासाठी उंची किती असायला पाहिजे, तर 162. सगळ्या पाचही पदापेक्षा जो तिसरा पद आहे लिपिक पद, यासाठी उंची कमी आहे. जर तुमची कोणाची उंची कमी असेल, तुम्ही बाकीच्या पदामध्ये जर उंची तुमची येत नसेल तर तुम्हाला लिपिक पदाची फॉर्म भरता येईल, खूप ते संधी चांगली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो चौथा जो पद आहे ट्रेड्समॅन आणि दहावी पास ट्रेड्समॅन आहे, त्याची उंची आहे 168 सेंटीमीटर आणि छाती 86 आणि फुगवून 76 आणि 81. ठीक आहे, त्यानंतर बघा पाचवा पद जो आहे अग्निवीर ट्रेड्समॅन आठवी पास वाल्यांसाठी ज्या जागा आहेत त्याची पण उंची आहे 168 आणि छाती 76 नॉर्मल आणि 81 फुगवून. अशा प्रकारे हे जी उंची दिलेली आहे, तुमची उंची कोणत्या पदासाठी येऊ शकते त्या उंचीनुसार तुम्ही त्या पदाकरिता फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर आपण शारीरिक पात्रतेबद्दल पण माहिती पाहिलेली आहे. त्यानंतरची बघा नंतरची माहिती काय आहे, तर नंतरची माहिती बघा, हा सहभागी जिल्हे महाराष्ट्रामध्ये या पाच जे हे 5 ARO आहेत, ठीक आहे, त्या 5 ARO मध्ये तुमची भरती होणार आहे. ज्या ज्या ARO मध्ये तुमचा जिल्हा येणार आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ARO च्या ठिकाणी तुमची भरती होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा 5 आहेत बघा, पुणे, ARO Pune, Aurangabad, त्यानंतर कोल्हापूर, नागपूर आणि काय आहे मुंबई आहे. तर जे महाराष्ट्रामध्ये ह्या 5 ठिकाणी ही भरती प्रक्रिया होणार आहे. ह्या भरती प्रक्रिया कोणत्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे? तर बघा ARO पुणेमध्ये काय आहे, अहिल्यानगर आहे, बीड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, पुणे आहे, सोलापूर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा औरंगाबाद, ज्या ARO मध्ये आपला जिल्हा आहे त्याच ठिकाणी तुमची काय होणार आहे, भरती होणार आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर औरंगाबादमध्ये संभाजीनगर, औरंगाबादचं नाव बदललेलं आहे, आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर आहे, बुलढाणा आहे, हिंगोली आहे, जळगाव, जालना, नांदेड आणि परभणी ह्या सगळ्या जिल्ह्यांची भरती औरंगाबादमध्ये होणार. त्यानंतर बघा कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर गोवा आणि काय आहे दक्षिण गोवा. ठीक आहे, यांची भरती कुठे होणार आहे तर कोल्हापूरमध्ये होणार आहे. त्यानंतर बघा नागपूर, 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 अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, वाशिम, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया. आपला जो एरिया आहे, जसं की आपले ब्रह्मपुरी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तो, तर आपला चंद्रपूर जिल्हा कुठे येणार आहे, चंद्रपूर जिल्हा तर हा नागपूरमध्ये, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्याची जे भरती होणार आहे ते नागपूरमध्ये होणार. त्यानंतर गोंदिया, गोंदिया जिल्ह्याची भरती कुठे होणार, नागपूरमध्ये. गडचिरोली जिल्ह्याची भरती कुठे होणार, नागपूरमध्ये. भंडारा जिल्ह्याची भरती कुठे होणार तर नागपूरमध्ये. अशा प्रकारे आपला जर आपल्या ह्या सगळ्या सभोवतालच्या जिल्ह्यांचा विचार केला तर यांची भरती कुठे होणार आहे, नागपूरमध्ये होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मुंबईचा बघा, मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नंदुरबार आणि धुळे हे 5 ARO आहेत. ह्या 5 ARO मध्ये ARO च्या ठिकाणी भरती प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे, हे पण तुम्हाला समजलेलं आहे. त्याच्यानंतर बघा यासाठी महत्वाची गोष्ट की भरती प्रक्रियेमध्ये पेपर आधी होणार की आधी मैदानी चाचणी होणार, तर विद्यार्थी मित्रांनो आधी पेपरच होणार आणि त्याच्यानंतर मैदानी चाचणी होणार आहे. मग पेपर कशा पद्धतीचा होणार आहे तर त्याच्याबद्दलची आपण माहिती पाहणार आहोत. बघा पेपर कशा पद्धतीचा होणार आहे तर पेपर होणार आहे 100 मार्काचा पेपर, 100 मार्काचा पेपर, 100 मार्काचा पेपर होणार आहे आणि 50 प्रश्न. ठीक आहे, 50 प्रश्न आहेत, 50 प्रश्न आणि काय तर 100 गुण. ही लेखी परीक्षा होणार आहे, जून मध्ये होणार. तुमच्याकडे तयारी करण्यासाठी अजून 3 महिने आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि नक्कीच अग्निवीरची लेखी परीक्षेची तयारी 3 महिन्यात होणे शक्य आहे. तर अजूनही जर तुम्ही तयारी सुरू केलेली नसेल तर तयारी सुरू करा आणि या भरतीमध्ये आपली एक जागा निश्चित करा. ठीक आहे, तर बघा या लेखी परीक्षेमध्ये काय काय विषय असणार आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, गणित ह्या विषयाचे 15 प्रश्न असणार आणि 30 गुण, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. ठीक आहे, त्यानंतर बघा बुद्धिमत्ता या विषयाचे फक्त 5 प्रश्न असणार आहेत आणि 10 गुण. ठीक आहे, त्यानंतर विज्ञान असणार आहे, विज्ञानचे जनरल सायन्स, ठीक आहे, त्याचे 15 प्रश्न आणि 30 गुण. त्यानंतर GK GS 15 प्रश्न 30 गुण. अशा प्रकारे 50 प्रश्न आणि 100 गुणांची ही परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही लेखी परीक्षा झाली. तुम्ही जर ह्या लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालात तर तुम्हाला मैदानी चाचणी द्यावा लागेल. ठीक आहे, मैदानी चाचणीसाठी पण तुम्हाला खूप चांगली तयारी करायची आहे.
ही लेखी परीक्षेची तयारी आपण आपल्या RW अकॅडमीच्या मध्ये, आपल्या RW अकॅडमीमध्ये ऑफलाईन करून घेतो, करत आहोत. तर तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच भेट द्या. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर बघू की मैदानी चाचणी काय होणार आहे. मैदानी चाचणी काय होणार आहे? तर बघा, मैदानी चाचणी, लेखी परीक्षा तुम्ही पास झाले, त्याच्यामध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला मैदानी चाचणीकरिता बोलवण्यात जाणार आहे. आणि मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला फक्त दोनच इव्हेंट आहेत. हे दोन इव्हेंट तुम्हाला 100 मार्काचे असणार आहेत. तर पहिला इव्हेंट काय आहे बघा, 1600 मीटर तुम्हाला धावायचं आहे. 1600 मीटर धावायचं आहे आणि टाइम आहे 5 मिनिट 30 सेकंद. म्हणजे जो पोलीस भरतीला टाइम असतो तोच टाइम इथं पण आहे. ठीक आहे. 5 मिनिट 30 सेकंदामध्ये तुम्हाला काय धावायचं आहे 1600 मीटर. आणि त्याच्यासाठी गुण मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 60 गुण. किती गुण? 60 गुण. त्यानंतर बघा, 10 पुलअप्स मारायचे आहेत. किती? 10 पुलअप्स. आणि 10 पुलअप्स साठी आहेत तुम्हाला 40 गुण. ठीक आहे. अशा प्रकारे 100 गुणांचा काय असणार आहे तुमचा मैदानी चाचणी असणार आहे 100 गुण. आणि हे असे एकूण 200 गुण मिळून तुमचा रिझल्ट लागणार विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे ही भरती प्रक्रिया होणार आहे. तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. अगदी कमी वयामध्ये तुम्हाला नोकरीवर लागण्याची सुवर्ण संधी आहे. 17.5 वय किती आहे तर 17.5 ते 21 वर्ष या वयोगटातील जे विद्यार्थी असेल, जे होतकरू विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी अग्निवीर. आणि यावेळीची भरती ही खूप जम्बो भरती होणार आहे. त्यांनी जागा दिलेल्या नाही, पण जागा खूप जास्त भरणार हे निश्चित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे जे भरती आहे अग्निवीर प्रक्रिया, अग्निवीर भरती प्रक्रिया आहे, याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे तुम्हाला काही दिलेलं होते याच्यामध्ये बघा की याच्यामध्ये टाइमनुसार पण मार्क 60 गुण कमी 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 होत जातात. तर ते किती टायमाला किती गुण मिळणार याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार. आणि अग्निवीर भरतीसाठी आपण तुम्हाला जे जे काही माहिती असेल नवीन नवनवीन ते या आपल्या युट्यूब चॅनलवर आपण आपल्याला तुम्हाला देत राहू. विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च तुम्ही जर एकदा नवीन जर असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा, जेणेकरून होतकरू मुलांचा फायदा होईल. तर अशाच प्रकारची माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.